नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी नेमक्या अटी काय काय आहेत, नव्या घोषणा काय आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच पद्धतीची माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. आपल्याला माहीत आहे की या योजनेमध्ये अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 25 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आली होती. पण या मर्यादित सुधारणा करण्यात येऊन ही मुदत 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आली. म्हणजे 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिला अर्ज करू शकतील. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलं होतं. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. पहिले या योजनेसाठी 5 एकर शेतीची अट ठेवली होती, ती या योजनेतून वगळण्यात आलेली आहे. म्हणजे आता या योजनेसाठी 5 एकर शेतीची अट नाही. या योजनेमध्ये लाभार्थी महिलांचा वयोगट हा 21 ते 60 ठेवण्यात आला होता पहिले. आता 21 ते 65 वर्ष, म्हणजे 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. परराज्यात म्हणजे दुसऱ्या राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला किंवा त्यांच्या पतीचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा त्यांच्या पतीचं जे अधिवास प्रमाणपत्र आहे, डोमिसाईल आहे, ते ग्राह्य धरण्यात येईल. आता ज्या कुटुंबाकडं किंवा ज्या महिलेकडं 2.5 लाख रुपयाचा उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर मग त्या महिलेने काय करायचं? तर अशा वेळेस जर 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांच्या उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेमध्ये कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिला म्हणजे 21 ते 65मधील 21 ते 65 वयामधील जी काही अविवाहित महिला आहे, लग्न न झालेली महिला आहे, या महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.